पावसाने केला पूर्ण प्रॉब्लेम. मागच्या वर्षी असाच पाऊस आला होता, मग पूर्ण नाही काही ते पडलं गाईज. आता काय माहित किती वेळ पाऊस चालते. काल पण खूप जास्त पाऊस आला, आताही खूप पाऊस राहील. इतक्या मेहनतीने पूर्ण एरियातले मुलं जितके यंगस्टर्स असतात ते इतकी मेहनत करून महाप्रसादाचा कार्यक्रम अरेंज करतात. सर्वजण गणपती बाप्पांचा प्रसाद घ्यायला आले आहे. हा प्रसाद कधीच कोणी सोडत नाही. आशीर्वाद असतो हा गणपती बाप्पांचा. सकाळचे वाजले 7. काल रात्री खूप पाऊस होता आणि आता बघा वातावरण पुन्हा पॅक आहे. आता माहित नाही आज किती पाऊस येतो आणि आज तर मंडळात जेवण पण आहे. चला मित्रांनो, आजचा दिवस स्टार्ट करूया. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज, आता मी चाललो आहे सोनीताईला, भाऊजीला, हिमांशूला बस स्टँडला सोडायला, कारण की आता त्यांनाही जायचं आहे. काल उशीर झाला, ते गेले नाही. आता चालला आहे हिमांशू. मिलेंगे फिर हिमांशू भाई, हा जल्दी मिलेंगे. <laughs> ताईलाही सोडून आलो बस स्टँडवर, जिम पण जाऊन आलो, रिदातलाही सोडून आलो जिम, आपला जिम नाही स्कूलमध्ये. आता बसलो होतो आणि आपली गाडी आज बघा आतमध्ये लागली आहे, कारण की आज आहे महाप्रसाद आपला महेशनगरच्या बाप्पाचा. तर त्यामुळे आता स्वयंपाक वगैरे आपल्या इथेच होऊन जाते पूर्ण, नाही का. या एरियामध्ये पूर्ण स्वयंपाक होते. आता ते ताटपटरी टाकणार, त्याच्याखाली स्वयंपाक करणार. मग रात्रीच्या टाईमला इथं पूर्ण रश राहते, कारण की पूर्ण वार्डातले लोक जेवण करायला येतात. त्यामुळे आता इथेच स्वयंपाक होते. तर म्हणजे मागच्या चार वर्षापासून इथेच स्वयंपाक होऊन राहिला आमच्या घरापाशी. Hridarth आला स्कूलमधून, आल्यावर बरोबर गुड बॉय सारखा जेवण करायला लागलाय. पण काऊन तू चिपकली चिपकली गाणं काऊन म्हणून राय? हा, काऊन गाणं म्हणत आहे चिपकली चिपकली? कुठं आहे? हा, ते इथं पाल आहे ना, आता पालला भिवून राहिलाय तो. काही नाही करत, जा लाव टीव्ही. <laughs> हा नाही का भिवून राहिला पालला, ते त्याच्या माग मागच येत आहे असं त्याला वाटत आहे. कुठं आहे रे? नाही आहे गे, नाही आहे तुझ्या अंगावर, जा जा ना. हो, गुफामध्ये गेली. हो, तिथं गुफा आहे, त्या गुफेत गेली. जा बस. एखादा घाबरून राहिला तो. <laughs> टीव्ही कडे तोंड करत होता, पाय ना कुठं तोंड करून बसलाय तो. आई गाईज, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, आज जेवण आहे आमच्या मंडळामध्ये. इकडे स्वयंपाक चालू आहे, पण पावसाने केला पूर्ण प्रॉब्लेम. मागच्या वर्षी असाच पाऊस आला होता, मागच्या मागच्या वर्षी, या वर्षी, मागच्या वर्षी तरी एवढा नव्हता. हा बघा आता छान ताटपटरी बांधली होती, म्हणजे कव्हरअप केलं होतं, लोकांना पाऊस नाही लागला पाहिजे म्हणून.
तर पूर्ण ना काही ते पडलं गाईज. आता काय माहित किती वेळ पाऊस चालते. काल पण खूप जास्त पाऊस आला, आताही खूप पाऊस राहील तर खूप प्रॉब्लेम होऊन जाईल जेवणाचा. मग लोकांना काय डब्बेच घेऊन जाणं एक सगळ्यात आखरी पर्याय राहील. बघू तरी आता काय होते. तर तसे 8 वाजताचा जेवणाचा आहे कार्यक्रम, आणखी आहे 3 तास, 2-3 तास बाकी आहे. बघू काय होते. तर गाईज, इतक्या मेहनतीने पूर्ण एरियातले मुलं जितके यंगस्टर्स असतात ते इतकी मेहनत करून महाप्रसादाचा कार्यक्रम अरेंज करतात. हे बरं नाही आहे की इकडे ताट म्हणजे कव्हरअप केलेला आहे, तर स्वयंपाक तरी होऊन राहिलेला आहे. फक्त लोकांना इथं उभं राहायला जागा भेटेल का नाही भेटेल आता हे वेळ प्रसंगच सांगेल. इतकं मेहनत करत असतात गाईज मुलं, पण आता त्याचं काय होईल माहिती नाही. बघूया आता, 1-2 तासात माहीतच पडते. ते मागच्या वर्षी सारखं होईल का मागच्या मागच्या वर्षी सारखं लोकांनी डब्बे डब्बे घेऊन जाईल मग आता. हा, आई म्हणत होती की आता भाज्या ओल्या होत असन, भाज्यात पाणी जात असन तर अंदर आणून ठेवायला पाहिजे. पण आता बघू. हो ना, समजायला पाहिजे ना आता त्यांना. हो ना, पाणी जात असन जेवणामध्ये.
दोन गंध ठेवले बघ, दोन गंध खाली ठेवले आमच्या इकडे पाणी.
हो ना, इथे ठेवलं असतं तर तरी काही प्रॉब्लेम. पण ती गंध ती त्या साईडला ठेवून आहे ना का पूर्ण शेडमध्येच ठेवून आहे? काही प्रॉब्लेम नाही, तेवढा शेडमध्येच आहे. हो, आता मी चाललो आहे आमचे जे वाड्यातले गणपती आहे महेशनगरचा बाप्पा, त्यांच्या आरतीसाठी त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं आहे की तुम्ही आरती करायला या, सोबत वहिनीला आणि मुलाला पण घेऊन या. तर म्हणून आता मी तिथे चाललेलो आहो. तर मग गाईज महाप्रसाद चालू झालाय. बघा कशी रश आहे, खतरनाक रश. सर्वजण गणपती बाप्पांचा प्रसाद घ्यायला आले आहे. हा प्रसाद कधीच कोणी सोडत नाही, आशीर्वाद असतो हा गणपती बाप्पांचा, तेच घ्यायला सर्वजण आले आहे.
Guys, आतापर्यंत मंडळात होतो, मग आता येते झोप. तर हा ब्लॉग आता आपण करू उद्या कंटिन्यू. चला मग, गुड नाईट. तर गाईज, गुड आफ्टरनून. आपला ब्लॉगचा डे 2 आणि आता थोडंसं काम द्यायला आहे. मी झेरॉक्स काढून आण म्हणताय डॉक्युमेंट्सचे. चला झेरॉक्स काढतो. गाईज, झेरॉक्स झाले काढून. मी पाऊस लागला रे बाबा, पाऊस लागला, भागू भागू भागू. गाईज, रिदा स्कूलमधून आल्याबरोबर हातपाय धुत आहे. Good boy, good boy Hridarth, good boy है ना? आहे का Hridarth गुड बॉय?
आली पावती आली आली कुपर आली.
का का म्हटलं?
काय शंकरपाळे?
हा, पुन्हा म्हण.
काय शंकरपाळे?
जंपर पाडे नाही, शंकर पाडे. बाप रे, हे कोणी आणलं Hridarth? हा, कोणासाठी? मम्मानी पण आणलं काहीतरी. जाऊ दे आता मग, मी नाही सांगत आता, मी नाही सांगत. हे देख, what is this? What is this?
Samosa.
नहीं, समोसा नहीं है.
नहीं, वो वाला था ना, मैंने खाया था.
क्या?
वो वाला था, मुझे पता है, पर उसका नाम नहीं पता.
नाम नहीं पता आपको?
नहीं, मैं भूल गया हूँ. देखो, ये जैसा ऐसा ऐसा था तो वो ऐसा वाला वो.
<laughs> हाँ, व्हेज पफ.
हाँ, वेज पफ.
हा, व्हेज पफ. ए बाबी, तुला पोटी लागली होती तर तू कोणासोबत आला होता? हा, कोणासोबत आला होता?
मला कुठे धावत होते तीन तीन, तुम्ही एक सरना बाईक घेतली ना.
हा, त्याच्या बाईकवर आला. बापरे, हे हुशार झाला. हे नाही का, नेमकं ट्युशनला गेल्यानंतर नाही का पोटी लागते आणि मला असं वाटतं की नाटक करताय कुठंतरी. मग घरी आल्यानंतर पण वास पण तशीच सोडते <laughs> पोटी करताना, आहे ना? हो का नाही? हा, इकडे पाहून हो म्हण, इकडे पाहून होत मग तुम्हाला कुठं नेईन म्हणे?
घेऊन जाईल ना म्हणे कोणी आपल्याला येऊन गेला तुम्ही.
कसं काय नेणार आहे म्हणा? काल आपण विचार केला आई, पाऊस येईन तर कसं होणार म्हणून जेवणाचं, पण बरोबर पाऊस नाही आला है ना? नाही तर बहुत वांदे. मी तुला इकडे ये म्हटलं होतं ना, का झालं सांग काय? हो ठीक आहे, दे मी काढून देतो. कसं आहे? खाऊनच नाही पाहिला म्हणा मी, पण हे खाल्लं होतं ना याच्या आधी तू?
याद आहे ना? आमची हिंदी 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 मराठी मिक्स आहे. का म्हटलं? का सॉस आहे ना त्याच्यात, दिलाय ना, सॉसची दिली आहे ना बॉटल. बॉटल नाही, पाऊच. बरं नाही का, माझ्या व्ह्युअर्सचं क्वेश्चन आहे तुझ्यासाठी. तू असं ब्लॉग मध्ये बोलताना माझ्यासोबत कोण नाही कन्व्हर्सेशन करत? हा नाही, खूप जणांना नाही का असं बघायचं आहे की तू माझ्यासोबत बोलशील म्हणून. जशी पण आता आई बोलते, किती वेळ बोलली आई आहे ना, तू माझ्यासोबत बोलली ना? हे बघ, माझी माय बोलते माझ्यासोबत, पण सगळेजण म्हणते बायको काऊन नाही बोलत म्हणून, नाही बोलत म्हणते. बरं, मला गणपतीचे जेवण आहे सांगितलं ना तुला, नाही तर माझ्यासाठी स्वयंपाक बनवत बसशील. मला मस्त प्रसाद खायला भेटते. क्यों चिल्ला रहे हो भाई, क्या हो गया? हम कलाड हा ये. बापरे, हृदयाचा अभ्यास करण्याचा प्लेस चेंज झाला.
काऊन की तुम्ही नाही का मला ते घेऊन दिलं ना, म्हणून मी अभ्यास.
हो का? इकडे बघ, पांढरी मुच्छी आली का तुला? छान वाली आली, बघा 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 बघा. <laughs> गाईज, आज पुन्हा मला एका घरी गणपतीचं जेवणाचं आमंत्रण आहे, म्हणजे महाप्रसाद आहे. आता तिथंच चाललो आहे. हे आता 10 दिवसापर्यंत तुम्हाला म्हटलं होतं कुठं ना कुठं तर महाप्रसादाचं आमंत्रण राहतेच, निमंत्रण राहतेच. चला मी आता जाऊन येतो. हा हृदयात झोपून आहे. झाला का अभ्यास पूर्ण? काय काय केला आज अभ्यास?
अभ्यास केला.
आलंच नाही. अच्छा, सीझन विजन नाही. How many seasons are there? There are. Bye म्हण आईला, बाय म्हण.
Bye.
Good night.
Good night.
Sweet dream. तुम्हाला गणपती कसा वाटला नक्की सांगाल. आणि चला आजचा ब्लॉग आता हो का?
मला जायचं होतं.
चला मग आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू.
हा you like a blog पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असं ठेवा. व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत असंच राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र.